बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील वैजापूर विधानसभा क्षेत्रातील घायगाव गट हा सर्वाधिक चर्चेत आहे, कारण या गटात विद्यमान आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांचं अस्तित्व अधिक बळकट होताना पाहायला मिळत असलं तरी सुद्धा एकेकाळी या गटात स्वर्गीय लोकनेते माननीय आमदार RM वाणी यांनीही चाहते तयार केले होते. त्यामुळे एकंदरीत या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या बिंदास आखाड्यात कोण बाजी मारणार ही उत्सुकता मात्र कायम आहे. चला तर या जिल्हा परिषद गटात आणि गटाच्या पंचायत समिती गणात कोण आलंय चर्चेत पाहूया बिंदास आखाड्याच्या या खास रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी प्रवीण पाटील, बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसांपासून आपण बघतोय वैजापूर विधानसभेच्या राजकीय रणांगणामध्ये महत्वपूर्ण घडामोडी घडत आहेत आणि त्याला आता वेग सुद्धा येत आहेत. घायगाव गटात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आखाड्यासाठी आरक्षण काय सुटतं हे अद्याप स्पष्ट नसलं तरी सुद्धा चर्चेतील नावे मात्र चर्चेला तडका लावताना पाहायला मिळत आहेत. प्रामुख्याने विधानसभा क्षेत्रातील सर्वच जिल्हा परिषदेच्या जागा आपल्याच याव्यात याकरिता विद्यमान आमदार आणि शिवसेने पक्षाचे प्रतोद असलेले आमदार बोरनारे हे मास्टरमाइंड गेम खेळतील, आता यात शंका नाहीये. यातच वाढत चाललेली चाहत्यांची क्रेज त्यांना पथ्यावर पडताना पाहायला मिळते. ठिकठिकाणी होणारे सत्कार सोहळे ते सुद्धा एक वातावरण निर्मितीचा भाग बनतायत. प्रामुख्याने घायगाव गटासाठी शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून दोन नावे चर्चेत आहेत. एक म्हणजे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांचे निकटवर्तीय विश्वासू शिलेदार मित्र बाबासाहेब पाटील जगताप आणि दुसरं नाव म्हणजे बोरनारे कुटुंबातील प्रमुख चेहरा संजय पाटील बोरनारे. या दोन पैकी एक चेहरा हमखास या आखाड्यामध्ये उतरवला जाईल अशी चर्चा आहे. अगदी चांगल्या आणि वाईट काळात आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्यासोबत एकनिष्ठतेने असलेले शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख बाबासाहेब पाटील जगताप यांच्या नावाला घायगाव गटात पसंती दिली जात आहे. बाबासाहेब जगताप हे विधानसभेच्या अगदी अधिवेशनापासून ते गाव खेड्याच्या गल्लीबोळापर्यंत असलेल्या कार्यक्रमापर्यंत आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्यासोबत असतात. याशिवाय असा एकही दिवस नाही ज्या दिवसात आमदार बोरनारे आणि बाबासाहेब जगताप हे एकमेकांच्या सोबत दिसले नाही. निस्वार्थपणे मैत्री ठेवत मैत्री धर्माचा ज्वलंत प्रतीक असलेली ही जोडगोळी तालुक्यात चर्चेचा विषय ठरते आहे. कदाचित यामुळेच या गटात बाबासाहेब पाटील जगताप यांना संधी दिली जाऊ शकते, कारण मित्र ऋणाचं या ठिकाणी या गटामध्ये मित्र ऋण फेडलं जाऊ शकतं. दुसरा विषय असा आहे की यदा कदाचित जर बाबासाहेब पाटील यांना वांजरगाव गटात तीर कमान धरावी लागली तर संजय पाटील बोरनारे यांनाही या ठिकाणी निवडणूक लढवावी लागू शकते, परंतु प्रामुख्याने जगताप यांचं नाव आघाडीवर आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून माजी आमदार लोकनेते स्वर्गीय RM वाणी यांचे सुपुत्र सचिन उर्फ बंडू पाटील वाणी यांनी निवडणूक लढवावी लागेल अशी दाट शक्यता आहे. कारण टफ फाईटचा विषय समोर येत असताना सचिन वाणी हेच या निवडणुकीसाठी लढतीस योग्य असल्याची चर्चा मतदारसंघातील जनतेमध्ये आहे. त्यामुळे पक्षादेश आलाच तर वाणी पुन्हा या गटात मशाल घेऊन उतरतील यात शंका नाही. याबरोबरच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे मंजारी पाटील गाडे यांनाही या गटात निवडणूक लढवण्याची इच्छा असल्याची माहिती मिळते आहे. परंतु सवंदगाव गटात गाडे आपलं नशीब आजमावू इच्छितात अशी चर्चा होते आहे. एकंदरीत या गटातील अवघड वाटणारी समीकरणं आगामी काळामध्ये मात्र सोपी होतील हे सांगता येत नाही, कारण त्या ठिकाणी त्या पद्धतीचे लढवय्ये पण आहेत. लाडगाव गणाच्या आखाड्यात जाऊयात, पाहूयात त्या ठिकाणी कशा पद्धतीचं चित्र तयार होत आहेत. या गणामध्ये शिवसेना एकनाथ शिंदे म्हणजे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या पक्षाकडून राजेंद्र निंबाळकर यांचं नाव चर्चेत आहे, तर अंकुशराव हिंगे यासोबतच पप्पू लांडे यांची ही नावं प्रामुख्याने चर्चेत येत आहेत. राष्ट्रवादी पक्षाकडून पंकज पाटील ठोंबरे यांचे सहकारी शिलेदार असलेले सत्यजित सोमवंशी, ऋतुराज सोमवंशी यांची नावं चर्चेत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडून रमेश पाटील सावंत यांचं नाव समोर येत आहे. एकंदरीत गटापेक्षा गणाकडे जास्तीची ओढताण होईल अशी संभाव्यता नाकारता येत नाहीये. या गटामधीलच गटाच्या घायगाव गणामध्ये आपण नजर टाकूया. शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून युवा सेनेचे तालुकाध्यक्ष श्रीराम गायकवाड यांचं नाव चर्चेत येत आहे. परंतु याच गणामध्ये अगदी सरांच्या सरसेनेतील एक सेनापती म्हणून काम करणारे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या परिवारातील सदस्य असलेले दिनेश बोरनारे यांच्या नावावर जनतेकडून शिक्कामोर्तब होताना पाहायला मिळतंय. दिनेश बोरनारे हे सामाजिक कार्यासाठी अग्रेसर असतात. केवळ गणातच नाही तर तालुकाभरामध्ये त्यांनी सर्व पक्षीय संबंध जपून ठेवले आहेत. बँकेशी संलग्न शेतकऱ्यांची कामं, तरुणांचं क्रिकेट आणि विरोधकांची विकेट घेण्यात दिनेश बोरनारे या गणात माहीर असल्याची चर्चा आहे. त्यामुळं या ठिकाणी पंचायत समितीकरिता दिनेश बोरनारे यांना संधी दिल्या जाऊ शकते. याशिवाय हरिभाऊ साळुंके हे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारेंसाठी चांगलं काम करतात, त्यामुळे त्यांनाही या ठिकाणी संधी मिळेल याची शक्यता आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून दानवे यांचे चाहते असलेले अक्षय साठे यांना संधी मिळू शकते. याशिवाय साठे हे वाणी परिवारासोबत असलेली यांची निष्ठा त्यांना निश्चित फळ देईल अशी अपेक्षा मतदारांकडून होते. याशिवाय याच पक्षाकडून भाऊसाहेब गलांडे हे अनुभवी व्यक्तिमत्व पुन्हा आखाड्यात दिसू शकते याची शक्यता नाकारता येत नाही. तर मित्रांनो, आणखी पुढील अपडेटमध्ये आपण वेगवेगळ्या गोष्टी जाणून घेणार आहोत. तर परंतु घायगाव गटातील घायगाव आणि लाडगाव गणामध्ये गटामध्ये सुद्धा कशा पद्धतीचं समीकरण तयार होईल याबाबतच्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये थांबूया इथेच. बिंदास आखाड्याच्या या भागात तुम्हाला नेमकं काय वाटलं, कुठली माहिती यामध्ये अपूर्ण आहे ती कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका आणि पुढच्या भागामध्ये तुम्हाला कुठल्या गटाचे अपडेट पाहायला आवडतील हे सुद्धा कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा, कारण हे व्यासपीठ बिंदास आणि निर्भीड आहेत. धन्यवाद.